हीच गाडी ना मॅडम नक्की नंबर प्लेटवरून लक्षात येईन तुमच्या हो ताई काय हो ते आ... हर्षद दांडेकर इथे राहतात का हो बोला बरं त्यांना गाडी चावी कुठे आहे चहावी हां गाडी चावी ना बरं चावी आणि कशाला ते घरी नाही आहेत बोलवा मग त्यांना अहो नाहीयेत ते घरी कुठेतरी बाहेर गेलेत कामानिमित्त हो। गाडीचे हप्ते नाही भरलेले त्यांनी अजून तीन हप्ते थकले दोन तीन नोटीस पाठवली तरी समजत नाही का अहो मला त्यातलं काहीच माहिती नाहीये तुम्ही त्यांना बोलवा नाही कोणाला तरी बोलवा घरातल्यांना घरी कोणीच नाही तुम्ही नंतर ना? या ना नंतर या म्हणजे का मी काय इथले वाटलं का तुम्हाला या नंतर या बँकेतले साहेब आहेत आम्ही समजतो का अहो मॅडम पण मला त्यातलं काहीच माहीत नाही आणि आता ते घरी पण नाही येत मी कुणाला सांगू बर चाव या ना आम्ही गाडी घेऊन जातो मग तुम्ही त्यांना पाठवा बँकेत मग ते बोलतील अहो या ना समजवा ना माझ्याजवळ जवळ नसते चावी हे बघा आमची पद्धत येते आम्हाला ती गाडी जप्त करावी लागेल अहो पण त्यांना आम्ही एवढे फोन बिन मेसेज केले होते त्यांनी अजून काही रिप्लाय दिलाय का आम्हाला दिला मला त्यातलं खरंच काही नाही माहितो तुम्ही ते असतील तेव्हा या ना घरी उद्या या बर तुम्ही कोण आहेत बरं इथं अहो बहीण आहे हर्षलची मी मग तुम्हाला माहिती नाही का तुमचा भाऊ कुठं गेला कुठं नाही गेला सांगून थोडी ना जातो कुठेतरी गेला असं दोन दिवस झाले फोन लावते फोन फोन उचलत नाही तर सांगायचं ना जास्त वाद काय मजा नाही घ्या आपली गाडी आपल्याकडे सेकंड चावी असेल तर घेऊन जाऊ आपण गाडी असं करू नका एक काम करा तुम्ही ऐका आमचं जरा मदत करा थोडीफार ते गाडीची चावी आणून द्या आम्हाला करावं लागेल तसं इलाज नाही काय अह सर मी तुमच्या पाया पडते माझ्याकडे चावी नाही मी कुठून देऊ माझे आई बाबा तिकडे बसलेत कांदे कापत

बँकेच्या नाही भरले तुम्ही नाना टेम्पोची पर... चे आम्ही ते त्या आपल्या घेऊन जायचं म्हणतात जप्त करायला आले तीन नोटीस आले तुम्हाला तरी तुम्ही अजून नाही भरले म्हणून आम्ही घेऊनच जाणार ना तीन नोटीस सांगितलं पण नाही आपल्याला हर्षल मनोहर दांडेकर कोण आहे तो मग काय आम्ही नोटीस पाठवल्या होत्या बँकेने आता आम्हाला आमची प्रोसेस करावी लागेल का नाही भरतो ना असं जपत कसं काय करत कसं काय करतो म्हणजे तीन नोटीस चालतो हो का झोपले होते का सगळे आता कांदे विकले ना पहिले तुमचे भर पैसे भरून आम्ही आता द्या काही एक दोन हप्ते तरी भरावाच लागणार तुम्हाला त्याशिवाय आम्ही जाणार नाही पण मी काय म्हणते ऐका ना तुम्ही असं एवढं हे नाही आता आम्ही उद्या किंवा परवा आम्ही भरितो तुमचे पैसे मॅडम आमच्या पण खिशात नाही जाणार ते आम्ही पण तिथे कर्मचारी तुम्ही आम्हाला एवढ्या वेळेस करा आम्हाला आम्हाला पण काही नियम असतात बोलणार आहेत वरण आम्ही काय करायचं एवढं काय काय कडून पैसे आणायचे आम्ही आमच्या नियमाने काम करतो आम्ही तुम्हाला दोन मोठ नोटीस पाठवल्या तुम्ही तुमच्या मुलाला विचारा कुठे तुमचा मुलगा बोलाव बरं आता ते गेलेला आहे जरा गावात आला की मग बोलतो आम्ही त्याच्याशी ते सगळं ठीक आहे पण आम्ही फोन करतो फोन सुद्धा उचलत नाहीत ते बरं जाऊ दे आता चुकलं तेच पण चुकलं म्हणजे काय मला एक सांगत आहे सा का आम्हाला काही नियम आहेत की नाही अव सर तुमचं बरोबर आहे पण आता दादा आला ना बाहेर ना की आम्ही त्याच्याशी बोलणं करतो आणि कांदे तुम्ही बघताय ना समोर आता एवढं विकले ना की तुमचे पैसे भरतो आम्ही आणि खरं सांगायचं ना ती पोरगा आम्हाला काही बोललच नाही बरं काय झालं काय नाही मग काय करता आलं असतं मग आम्हाला पण तेच माहिती तुम्ही जर हे आम्हाला फोनवर म्हटले की दोनच दिवसाची मुदत वाढून आम्ही दिली असते ना तीन महिने झाले था आम्ही थांबले आम्ही फोन करतोय फोन सुद्धा उचलत नाही तुम्ही आलात ना अजून दोन दिवस वाट वाटपा एक अंधे विकले की तुमचे पैसे पहिले भरतो काय माहितीये काका चार महिने आम्ही थांबलो चार महिन्यापूर्वीच तुमच्या मुलांनी जर फोन उचलून आम्हाला व्यवस्थित सांगितलं असतं तर आम्ही केलं असतं आता फक्त तुमच्या शब्दाला मान देतोय आम्ही वर साहेबांना आम्ही कळवतो काहीतरी पण दोन दिवसाच्या आत तुम्ही काहीतरी चेक मनी पेमेंट जमा करा हो, बरतो हो, बरतो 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 चालेल हो, हो। आता वॉर्निंग नाही भेटणार डायरेक्ट गाडी घेऊन जाऊ आमचं नाही आम्हाला ती प्रक्रिया आहे आमची भाऊलीचा भाग कसा नाही बरं काय करावा त्याला म्हणून जमता का त्याला येऊन द्या आता तो मी कुठे गेल तुला सांगून गेलाय का गावात तिला सांगन ला जाऊ द्या इथलं काम झालंय ना तुमचं चला घरी आता येईलच तो अरे ते गाडी घरी लावतो कुठं बॉमलत फिरते माहिती तुम्हाला आता गेला मित्रांसोबत गावात बोलली नाही मित्रांकडे जातोय का बाकी कुत्र्या का जातो मला सांगून जातोय का ते तुम्ही नका ना भांड्यात बसू चला बरं झाले तर मग हे असे उद्योग अधिकारी ते यायचे परत फडाफड बोलून आता भाऊ भाऊ किती मग काही लोक म्हणते काही नाही होणार आपण भरू ना पैसे काय बाई चला हे कांद्याचं काम अर्ध सोडा चला नाही जवळ उदर त्याचा सोक्ष मोक्ष लाव पहिला आता त्याच्याकडे बघस आले जरा बघ नाही चांगले बघते दांड का काढन तसं ऐकत काय ते